आता काय झालंय माहितीये का, ही मिक्सर तुम्ही बघतायत बघा, ही मिक्सर आहे ना एकदम जुना मिक्सर आहे, म्हणजे याला जवळजवळ 20 वर्ष झालं मी वापरते, मी माझ्याच हातून एकटी स्वतः वापरते. तर ह्याला ना आज चलन आहे बघा, एकदम जुनं मॉडेल आहे ही, तुम्ही बघू शकता इथं कसं झालंय. ही चांगला चलत होता, त्याच्यामुळे आम्ही काही नवीन मिक्सर घेतलेला नाही, यालाच वापरतोय. तर ही आज चलन आहे, काय झालं याला काय माहिती, बिघडलाय. तर म्हणलं थोडंसं खोलून बघावं, याच्या अगोदर पण असंच झालेलं, चलत नव्हता तेव्हा पण मीच का असा खोलला होता त्याला, नट बिट सगळी साईडला काढून ती काढून वायर निसटलेली अशी जुळली होती. तर आता पण तीच माझं काम चालू आहे बघा, ही चलन आहे काय, त्याच्यामुळं म्हणलं याला खोलाव आणि बघाव नक्की याला कुठं काय घोटाळा झालाय. तर आता दाजी तर नाही तर घरी बघा, दाजी गेले तर बाहेर, ती तिकडं झाडं बघण्यासाठी गेले, तर झाडं अजून आणायचे तर आपल्याला, आणि शेजारचं दाजींचं मित्र आहेत त्यांना पण आणायचे, तर ते दोघं जण गेले तिकडं कळसच ना ग, तिकडं गेलेत बघा झाडं बघायला, आणि घरी नाही तर. आणि आता सध्या मला बारीक करायचं होतं, त्याच्यामुळं मग अयो <laughs> मीच खोलते, तर करंट इथं काय बाहेर जुळली आहे करंट लागायला.
ए, करंट लागन की.
तर हे बघू शकता तुम्ही आतमध्ये ही किती जुन्या पद्धतीच्या मसनी आहेत ह्या, कसल्या कसल्या काय काय माहिती, सगळी जाळी आळी झाली आतमध्ये. तर आता हे मी खोललंय तर खरं, पण आता याच्यातलं वायर एक ही निसटलेली दिसते बघा मला, ही मोकळी दिसते वायर एकच, बाकीचं सगळं जॉईंट ही डाग दिलेलं ही सगळं जिथलं तिथंच दिसतं या. पण काय झालंय काय कळनाच आहे. मग ही वायर निघली त्याच्यामुळं चलन आहे का काय काय माहिती. तर दाखव ग ताईने ही वायर, ही एक वायर निघली काळी वायर. आता ही नक्की ह्या सगळ्या इथं इथं, मग ही नक्की कुठं असेल काय माहिती, याच्या जागेवर ही इथं इथं ही सगळ्या आहेत, पण आता ही नेमकी कुठं असेल वायर, कुठे नाही, इथं नाही.
हो किती किती इथं हो अलीकडनं नाही होय.
तर आता ही मिक्सरची जास्त मला काय माहिती नाही, त्याच्यामुळं
ही काय मला सोडा नाही, मला यायचं तिकडं तर सोडा नाही मला.
हा त्याला उठव. ही सगळं जिथल्या तिथं हो, ही डाग दिलेलं हो, ही हाय ही हाय जागेवर हीच वायर निघले, पण ह्या सगळ्या जिथल्या तिथं हाय, तर मग ही वायर कुठली आहे काय माहिती.
ते जॉईन कुठं करते?
बघितलं का, इथं पण सगळं जिथल्या तिथं या, याच्यातलं मला तर काही कळ नाही.
बिघडवची मम्मी तू.
एक वेळेस मी ना ही वायर कुठे, याचं जॉईंट कुठे येतं, हा याचं इथंच आहे काय, तर याचं ही इथं आहे, ही इथं आहे, आणि ही जॉईंट इथं येतोय, तर ह्याचं पण इकडं बरोबर आहे.
हाय तर बरोबर, तू उगं काहीतरी घोटाळा करते.
तर मग ही पण सगळं इथं ही बटनाचं खटकं ही पण बरोबर आहे या. मग ह्याला झालंय काय नेमकं, कशामुळं चल नाही ही, का म्हणतोय मला लय दिवस झालं तू वापरलंय, आता तू मला रिटायर्ड कर, मला बसू दे एका जागेवर आणि तुझं तू नवीन घेऊन दुसरा वापर, असं म्हणतोय वाटतंय ही. मला तसंच वाटतंय, कारण एका एकीतच बंद पडला, चलतोय बंद होतोय आणि चालू गेला ना असं चालू बंद पण होतोय, असं नाही की एकदमच बंद होत, चालू मध्येच बंद पडतोय या.
तुटला का काय?
मग आता ह्याच वायरीचा नेमका घोळ कळ नाही, ही कुठाली वायर आहे ती. सगळं तर हाय जिथलं तिथं खोललंय तर खरं. ओ ये खो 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 बरोबर बरोबर हो, ही वायर साईडला झाली.
काय काय या?
हो खो ही नाही हो की याच्यातून अलग झाली.
हम्म.
हो नाही अगं, हाय आतमध्ये, हाय आतमध्ये हाय, त्याची ती दुसरी वायर आहे ना, ती हाय, ती आहेत बरोबर. आता दिसती एकदम धडधडीत ही वायर हाय, ही तर निघली साईडला, पण ही जोडायची कुठं, कुठं जोडायची काय माहिती मला. ही उरकून आहे ना अजून ती ही तूप आणायला जायचंय तिकडं खाली, तूप आणायचंय आज 3 किलो तूप आणणार आहे बघा मी. तर आमच्या इकडं ना 700 रुपये किलोने तूप आहे या. तर मी 3 किलो तूप आणणार आहे, कारण माझ्यासाठी 1 किलो आणणार आहे आणि पाणू तात्याला देण्यासाठी 2 किलो आणायचं आहे. तात्या म्हणला ताय तूप असेल तर बघ, म्हणलं चालतंय, मला पण आणायचंच होतं, मी जाणार आहे तर तुझ्यासाठी पण आणते. तर तात्यासाठी 2 किलो आणि माझ्यासाठी 1 किलो असं 2000 रुपयाचं 3 किलो तूप घेऊन यायचं, म्हणजे 2100 रुपये होतेत. पण त्या मावशींना म्हणायचं एवढं तेवढं करा कमी आणि 2000 रुपये द्यायचं असं ठरवलं या.
<laughs> हे अगं.
तर दाजी पैसे वगैरे देऊन गेले. तर हे कुठलं निघलं, याच्यात नसतंय ना करंट,
ए काही बी करू नको अगं मम्मी.
याच्यात घाण किती झाली ग, ह्याला घासून काढायला चांगलं साबण घासणी लावून धुवून काढायला पाहिजे चकाचक. हा
त्या कपडे घासाच्या ब्रशने तू.
नाही नाही, घासणीने चांगलं निघ, साबण घासणी निरम्याचं पाणी करून चांगला घासून धुवून चकाचक त्याला बसू दे.
हे बघ कसा बसलाय हो.
पण ही मी काय करू, काय करू आता, काय करू याचं, काय करू?
मन्या
हा
काय करते तू बारीक?
मी करते शेंगदाणा बारीक, पण ते काय करू याचं, काय करू याला, कुठं जोडू, कुठं जॉईन करू याचा, कुठं दिसत नाही पण इथं कशाला कशाला
नको काय करू, राहू दे. कर होत तसं ठेव, ठेवून दे.
नाही हाय तसंच आहे या. पण मेन म्हणलं डायरेक्ट असं सुटलेली दिसन इताली इताली कुठाली का व्हायना दिसल म्हणलं, पण कुठालीच दिसना इथं, सगळे जिथले तिथंच हायत. हा इथला पण जॉईंट आहे, सगळीकडचं जॉईंट जागच्या जागेवर आहेत, फक्त हीच निसटलाय. मग ह्याला कुठं जोडू आणि कुठं नाही, आणि जरी मी कुठं जोडलं तर काय होईन आणि काय नाही काय माहिती. त्याच्यामुळे आता काय इलाज नाही, खोललं पण आता देते ठेवून हाय असं असं.
असं या खोललं हाऊस हाऊस म्हणलं आता सापडून कुठं तर फॉल्ट निघन होईन चालू मिक्सर पाठदिशी म्हणून, पण काय नाही उपयोग, उपयोग काय नाही खोलून सुद्धा.
बसते का आता?
बसणार की, त्याला काय झालं नाही बसायला. याच्या आधी मी खोलला, याला नीट केलाय माहिती आहे का तुला?
होय.
त्याच्यामुळे तर आता खोलायचं धाडस केलं ना,
पण काहीच नाही झालं.
काय ते दिसनाच. ए बस की बाबा, हे बस नाही की काय करू याला. ओके बसलं का नाही? अरे बस की, तू नाही बसल्यावर मग मी जोडायची कशी ही? अरे बस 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 बसा नाही की ही. काय करू
मला तर नाही बाबा माहिती कसं असतं ते.
ओके थांबे थांबा, अजून वायरी निसटून बसते.
अगं थांब, मला कळलं, थांब. ते त्याच्यातनं घाल ना, वरण असं खाली घाल ना इकडून.
काय कळलं
हा तसं दोन्हीतनं नीट.
नाही ग.
हा तसंच आहे बघ.
Okay okay, thank you thank you thank you.
<laughs> काय अगं
तर आता ही होतं तसं ह्याला जॉईन करून घेते. आणि दाजी आलं ना मग दाजींना ही
ती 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 नीट घाल, ती नीट घाल. ती गोल, ती गोल. हो ही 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 हा ती आतनं
दाजींना ना ही नीट करायला,
ती पिन आहे त्याच्या खाली मम्मी, वायर आहे.
दाजींना ही नीट करायला सांगते. बावड्याला सगळं येतं ही जिथलं तिथं करायला.
हा ओके.
सोमामाला पप्पांना सांगू, पप्पा आणि त्या नीट करून,
नाही तर डायरेक्ट नवीन.
नाहीतर डायरेक्ट नवीन मग. हा नवीन, मला पण नवीनच घ्यायचा आहे. ह्याला ना सांग, पप्पांना म्हणते ही चालूच व्हाय नाही, नको मला ही नवीनच आणा म्हणते. आता
पण 20 वर्ष साथ दिली की त्याने.
20 कसं, 20 वर्षाच्या जास्त साथ दिली असेल, बरोबर 20 वर्ष तर दिलीच साथ चांगली. इतक्या दिवस वापरला, त्याच्यामुळे ह्याला आता ठेवून द्यायचा.
पुंजून ठेवायचा.
पुजून ठेवते का काय करते? हा
मग साथ दिली म्हणलं नको त्याला हळदी कुंकू लावाय.
नाही, ठेवून द्यायचा आणि याच्यावरती ना दुसरा आणायचा मग नवीन. काय 2,500-3,000 रुपयात येतोय, त्याच्यामुळे काय अडचण नाही. पण आणावं लागन, कारण लागणारी वस्तू आपल्याला सारखं काय पण बारीक करावं लागतं, त्याच्यामुळं बसला नट. जाऊ द्या, खोलला होता हावसं हावसं म्हणलं पाटदिशी काहीतरी घोटाळा सापडन, मी नीट करन आणि लगेच चालू करन आणि तुमच्या दाजींना आल्यावर सांगन मी मिक्सर नीट केला आणि लगेच चालू केला, बघा मला जमलं का नाही. पण विषय काय झाला, काय सापडलं नाही. एक जॉईंट सापडला ती पण काय कळलं नाही त्याचं, त्याच्यामुळं आता ठेवून देते हाय असं जोडून. नट तर जुळली, अजून दोन नट गत आहे.
काय माहिती.
तीन जुळली इकडच्या साईडची दोन. तर तुम्हाला कोणाला काय याच्यातलं जमत असेल, येत असेल, तुम्हाला जर कळलं असेल याच्यातला कुठं फॉल्ट आहे, कुठं काय झालं ते, तर नक्कीच मला सांगा कमेंट करून तुम्ही. अजून एक नट कुठं पडला?
हो किती?
आहे का?